हॉकर्सवर कारवाई करता मोठ्या प्रमाणात पोलिसांकडून कारवाई केली जात आहे, आरोपींसारखी त्यांना वागणूक दिली जात आहे, काय मत आहे?
मला वाटतं की मागच्या काळामध्ये आमच्या महानगरपालिकांच्या आयुक्तांची भूमिका मला काही समजून नाही झाली आहे. या राज्यात सरकार महायुतीचं आहे, त्या सरकारचे मुख्यमंत्री नागपुरातले आहे आणि नागपुरातल्या जनतेला अन्याय झालेला कधी सहन होणार नाही. परंतु हॉकर्सच्या बाबतीत आपण जो प्रश्न विचारलेला आहे, जे लायसन्सधारी हॉकर्स आहे त्यांना सुद्धा व्यवसाय करण्यासाठी मज्जाव करण्यात येत आहे. त्यांना पोलिसांच्या मार्फत जर दुकान सामान घेऊन विकत असेल तर गाडीत डांबून त्यांना पोलीस लाईन टाकीला नेऊन टाकण्यात येते आणि या कामी पूर्ण पोलीस यंत्रणा बर्डीच्या एकाच रोडवर आहे. शहरात का एकाच बर्डीचा रोड आहे का? आणि त्या रोडवर त्या 80 लोकांना महानगरपालिकेने लायसन्स दिले, त्या लोकांना 6 महिन्यापासून उपासमारीची वेळ आली आहे. लोक आत्महत्या करण्यास तयार आहे आणि अशा वेळेस आयुक्तांना कित्येकदा विनवणी करून सुद्धा अजून पोलीस फोर्स वाढवून त्या लोकांना गाडीत डांबून नेण्यात येते आणि तिथे सदैव कॉर्पोरेशनचा पूर्ण स्टाफ, अतिक्रमणचा आणि पोलीस यंत्रणा हा एकाच रोडवर का आहे? या शहरामध्ये अनेक 6ही मतदारसंघात मोठ्या व्यापारपेठा आहे. प्रत्येक व्यापाऱ्याच्या व्यापारपेठामध्ये कुठे ना कुठे या शहरातला माणूस आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी काही ना काही विकतो आणि निघून जातो. याचा त्रास या आयुक्तांना का होत आहे? आणि ज्यांना लायसन्स दिला आहे त्यांच्यावर जर असा अन्याय करत असताल तर या शहरात अराजकता माजेल. या शहरात शांती नांदावी म्हणून विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे, तशी सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे. सत्ताधाऱ्यांनी जर वेळेत यावर नियंत्रण केलं नाही, मी पालकमंत्री महोदयांना विनंती केली आहे, राज्याचे मुख्यमंत्री साहेब आज उद्यामध्ये येणार आहे, त्यांच्यासमोर सुद्धा हा विषय मांडणार आहे. आणि मला वाटतं की एखाद्याने जर आत्महत्या केली किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडला उपासमारीमुळे, कारण की आपण तर रोजगार देऊ शकत नाही, परंतु 40 वर्षापासून जे रोजगार निर्मित करून आपला परिवार पोसतात त्यांना पोलीसच्या गाडीत बसून तुम्ही नेत असाल तर ही शहरातली अराजकता याच्या पहिले 40 वर्षात मी कधीच पाहिली नव्हती. आणि म्हणून मी सांगतो की या शहरातल्या लोकांनी रस्त्यावर उतरावं, ही वेळ प्रशासनाने आणू नये, लोकांवर इतका अन्याय करू नये. काही व्यापाऱ्यांसाठी, आणि त्या व्यापाऱ्यांचंही म्हणणं आहे की ज्यांना लायसन असेल त्यांनी व्यवसाय करा, बिना लायसनच्या लोकांनी आमच्या दुकानाचा रस्ता अडवू नये, याच्याशी मी सहमती आहे. परंतु तुम्ही सरसकट 6 महिन्यापासून कोणाला बेरोजगार करत असेल, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत असेल, त्यांना अशी जागा दाखवता की तिथे ग्राहकच नाही जात, तिथे व्यवसायच नाही करू शकत. तर मला वाटते की हा अन्याय आहे आणि नागपुरातली जनता कुठलाही अन्याय सहन करत नाही. कोणतं सरकार या नागपुरातल्या कुठल्याही वर्गावर होणारा अन्याय सहन करू शकत नाही. आणि मला वाटते की आम्ही मुख्यमंत्र्यांना याबाबत सांगू आणि अधिकाऱ्यांनी ही भूमिका बदलली नाही तर रस्त्यावर उतरून आम्हाला आंदोलन करावं लागेल. कारण की ज्या मूलभूत सोयी आहे पुरवायच्या, त्या मूलभूत सोयी यांच्याच्यानी पुरवणं होत नाही. शहरभरात कचरा पडलेला आहे, शहरातल्या प्रत्येक रस्त्यावर खड्डे आहे, मोकाट कुत्रे लोकांना चावत आहे. सगळे जे महानगरपालिकेचे स्मशान घाट आहे तिथली परिस्थिती विदारक आहे, खेळाचे मैदान विदारक आहे, बगीच्यामध्ये सत्यानाश झालेला आहे. म्हणजे ज्या मूलभूत सोयी पुरवण्याचं या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं काम आहे त्या पुरवण्याकडे लक्ष नाही. फक्त एसीच्या केबिनमध्ये बसून हॉकर्सला पोलीसच्या मार्फत दंडे मारायचं हेच काम आहे. आणि शहरात नुसते घाणीचं साम्राज्य आहे, कुठल्या कचऱ्या कंपन्या काम नाही करत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की यावर प्रशासनावर सरकारने लक्ष द्यावं. मी या राज्य शासनाचा प्रतिनिधी या शहरातला म्हणून बोलत आहो आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणूनच आम्हाला जनतेने निवडून दिलं आहे. आणि त्यांचे प्रश्न सोडत असताना जर या अधिकाऱ्यांची अशी ताठर भूमिका असेल तर त्याला उत्तर देण्याचं काम सुद्धा शहरातले नागरिक आणि आम्ही काँग्रेसचे लोक करणार आहोत.
2 ऑक्टोबर.